नमस्कार. सावरगाव येथील नागोबा यात्रेची खरगा, गण, भाकणूकसह विविध धार्मिक कार्यक्रमांनी उत्साहात सांगता. राज्यातील अनोखे दृश्य नाग, पाल, विंचू एकत्रित हे पाहण्यासाठी भाविकांची गर्दी. सोलापूर व धाराशिव जिल्ह्याच्या सरहद्दीवरील व तुळजापूर तालुक्यातील सावरगाव येथील आषाढ अमावस्या ते श्रावण नागपंचमी या पाच दिवसात चाललेली नागोबा यात्रा सोमवार दिनांक पाच आषाढ अमावस्यापासून सुरू झालेली नागोबा यात्रा शुक्रवार दिनांक नऊ नागपंचमीच्या दिवशी हजारो भाविकांच्या उपस्थितीत धार्मिक वातावरणात पार पडली. पाच दिवसांच्या यात्रा कालावधीत जिल्ह्यासह परजिल्ह्यातील हजारो भाविकांनी श्री नागोबांचे दर्शन घेतले. दुपारी तीन नंतर पालखी मिरवणूक निघाली. यात्रा कालावधीत विशेष महत्त्व असणाऱ्या साप, पाल, विंचू या एकमेकांचे कट्टर हाडवैऱ्यांना एकत्र आल्याचे पाहण्यासाठी धाराशिव, लातूर, सोलापूर जिल्ह्यातील अनेक ठिकाणाहून दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी लोटली होती. पंचमी दिवशी भाविकांनी दंडवत घालून सुवासिनींनी लाह्या आणि दूध पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून नागपंचमी साजरी केली. सावरगाव येथील नागोबा यात्रा यंदा सोमवार ते शुक्रवार या कालावधीत उत्साहात पार पडली. त्यानिमित्त गावकऱ्यांच्या वतीनं विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तुळजापूर तालुक्यातील सावरगाव येथील नागोबा यात्रेत सोमवारी आषाढ अमावस्या दिवशी दुपारी साप, पाल, विंचू या उभयचर प्राण्यांचे मंदिर परिसरात दगडी शिळेखाली आगमन झाले होते. आजच्या काळात या यात्रेकडून सर्व धर्म समभावाचे प्रतीक म्हणून पाहिले जाते. हे तिन्ही प्राणी एकत्रित सलग पाच दिवस राहिले. सोमवार दिनांक पाच नागपंचमीच्या दिवशी यात्रेत खरगा, गण, भाकणूक, पालखी मिरवणूक असे विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. गुरुवारी नागोबा यात्रेत चौथ्या दिवशी भावाच्या उपवासानिमित्त जवळपास वीस ते पंचवीस हजार महिलांनी नागनाथ मंदिराजवळील वारुळाचे पूजन करून बहीण भावाच्या अतूट नात्याचा पांढरा धागा बांधून तेथेच उपवास सोडला. पेढा, मिठाई, उंच पाळणा, खेळण्याची दुकाने यांनी मंदिर परिसर गजबजून गेले होते. शुक्रवारी नागपंचमी दिवशी पहाटे नागोबा मूर्तीस अभिषेक घालण्यास व नवसपूर्ती करण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. दुपारी पुजारी सद्गुरू स्वामी यांच्या मंदिरापासून गण व पालखी मिरवणूक साडेतीन वाजता गाजत वाजत नागनाथांच्या भजन जयघोषात टाळ मृदंग दिमडीच्या निनादात हनुमानकडे निघाली. हनुमान मंदिरात संचार झाल्यानंतर परत गण मिरवणूक नागनाथ मंदिराकडे निघाली असताना ठिकठिकाणी प्रत्येक सुवासिनींनी पाट टाकून व दारात रांगोळी काढून पालखीची पूजा करून दर्शन घेतले. मंदिरात मुख्य पुजारी सद्गुरू स्वामी यांना खरगाची अंघोळ घालण्यात आली. सायंकाळी सहा वाजता मंदिराजवळ मिरवणूक आल्यानंतर तिथे महाआरतीने नागोबास ओवाळले गेले. त्यानंतर मंदिराशेजारी ओट्यावर भाकवणूक कार्यक्रम पार पडला. या भाकवणुकीत यंदा गहू, ज्वारी, हरभरा व सोयाबीन पिके चांगली येतील व पर्जन्यमान चांगले राहील असे मंदिराचे मुख्य पुजारी सद्गुरू स्वामी यांनी भाकीत सांगितले.
भाकवणूक कार्यक्रमानंतर महाआरती होऊन यात्रेची सांगता झाली. मंदिर परिसरात दोनशे विविध रोपांची लागवड केल्याबद्दल वायकर यांचा सत्कार करण्यात आला. निवृत्ती आबा वायकर यांच्या सौरभ नर्सरी पुणे यांच्या वतीने नागनाथ मंदिरा परिसरात दोनशे विविध रोपांचे वृक्षारोपण केल्याबद्दल यात्रा उत्सव समितीच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. चौकट यंदा सर्वांचे आकर्षण ठरले पारंपरिक देखावे. नागपंचमी दिवशी मिरवणूक दरम्यान केवळ राज्यातील पारंपरिक वाद्ये व शिवकालीन व अन्य देखाव्याने भाविकांचे लक्ष वेधून घेतले होते. केरळमधील चंडाबेलम या पारंपरिक वाद्य वृंदाने सादर केलेल्या विविध प्रकारचे नाद वाद्यावर एका पाठोपाठ एक वाजविले जात होते. यंदाच्या यात्रेतील हे अनोखे व सर्वांचे लक्ष वेधून घेणारे सादरीकरण भाविकांना पाहायला मिळाले. भाविकांच्या स्वागतासाठी डिजिटल बॅनर. या यात्रा कालावधीत भाविकांच्या स्वागतासाठी स्वागत कमानी डिजिटल बॅनरने रस्ते फुलून गेले होते. तर ग्रामपंचायतच्या वतीने सरपंच सुवर्णाताई पाटील, उपसरपंच स्वातीताई तोडकरी, भाजपचे तालुकाध्यक्ष संतोष बोबडे, माजी जिल्हा परिषद सदस्य राजकुमार पाटील, माजी सदस्य रामेश्वर तोडकरी, माजी उपसरपंच आनंद बोबडे यांनी भाविकांना योग्य त्या सुविधा देण्यासाठी परिश्रम घेतले. गुरुवारी येथील माजी सैनिक सामाजिक कार्यकर्ते दत्तात्रय लिंगफोडे, सिद्धेश्वर तानवडे, अरविंद गोडसे यांच्या वतीने रविवारी फराळ, हनुमंत गाबणेतर्फे मसाला दूध तर दोस्ती ग्रुपच्या वतीने केळीचे वाटप, नागनाथ कामगार संघटनेच्या वतीने राजगिरा लाडू, क्लासमेट ग्रुपच्या वतीने थंड पाण्याची सोय करण्यात आली होती. यात्रा यशस्वी पार पाडण्यासाठी भाजपचे तालुका अध्यक्ष संतोष बोबडे, माजी जिल्हा परिषद सदस्य राजकुमार पाटील, माजी सरपंच रामेश्वर तोडकरी, माजी उपसरपंच आनंद बोबडे, एकनाथ अक्कलकोटे, योगेश काडगावकर, रमेश काडगावकर, परमेश्वर तानवडे, राहुल अक्कलकोटे, दत्तात्रय लिंगफोडे, प्रवीण तोडकरी, अनिल पाटील, तात्या तोडकरी, राहुल तोडकरी, भारत डोके, वैभव तोडकरी, ओंकार अक्कलकोटे, गणेश गाबणे, अतुल पवार, नवनाथ तानवडे, महादेव तानवडे, एकनाथ लिंगफोडे, सूरज ढेकणे, पोलीस पाटील समाधान डोके आदीसह ग्रामस्थांनी परिश्रम घेतले. तसेच यात्रेत सुरक्षितता राहावी यासाठी तामलवाडी पोलीस ठाण्याच्या वतीने सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश पवार यांच्या मार्गदर्शनाखाली चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. Dharashiv news reporter Umaji Gaikwad, Savargaon, Dharashiv. धन्यवाद.